नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनल माध्यमातून नित्यनियमित प्रश्नावली स्वरूपातून वाचकासमोर माहिती देण्यात येते. वाचकांना वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित थोडक्यात माहिती घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये ज्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता ते पद कायदा मंत्रिपद होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काढलेल्या जनता पाक्षिकचे संपादक देवराव नाईक हे होते. जय भीम या स्फूर्तिदायक प्रेरणादायी शब्दाची सुरुवात बाबू हरदास यांनी सुरू केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नागपूर येथे धम्मदीक्षा देणारे भिक्षू चंद्रमणी महास्थवीर हे मूळचे ब्रह्मदेशातील होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही दिवस जयरामगड येथे राहिले. ते घर कुलाबा येथले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन संस्थेद्वारे मुंबईमध्ये सिद्धार्थ महाविद्यालय सुरू केले होते. स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांचे निवडणूक चिन्ह माणूस हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पी एच डी ही पदवी कोलंबिया विद्यापीठाने प्रदान केली होती. भारतामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार करणारी भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे एकोणीसशे चौपन्न पूर्व पहिले नाव भारतीय बौद्ध जनसंघ असे होते. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळावर मध्य प्रदेश सरकारने एक भव्य स्मारक तयार केले. त्या स्मारकाला भीमजन्मभूमी असे नाव देण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तीन गुरुपैकी संत कबीर हे एक गुरु आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी what is Buddhism हा ग्रंथ पुनर्मुद्रित केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वकिली क्षेत्रामधील जाधव बंधूची पहिली केस लढवली होती. बाबासाहेब आंबेडकर लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे नामकरणपूर्वी the Buddha and his Gospel असे नाव होते. नंतर या ग्रंथाचे the Buddha and his Dhamma असे नामकरण करण्यात आले. बाबासाहेब मॅट्रिक पास झाले म्हणून श्री केळुसकर सर यांनी त्यांना बुद्ध चरित्र हे पुस्तक भेट दिले. ही सर्व माहिती आपण प्रश्नावली माध्यमातून या अगोदर बघितलीच आहे. भरपूर वाचकांनी ती बघितलीसुद्धा. काही वाचकांच्या अचूक उत्तरांच्या कमेंटसुद्धा आहेत. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मागील आपल्या डेली प्रश्नावली सदरमधील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत.
शाक्य यांच्या राजधानीचे नाव काय होते? आणि याचे अचूक उत्तर होते वैशाली. धम्मपदामध्ये भगवान बुद्ध म्हणतात, सर्वात अधिक लाभदायक गोष्ट म्हणजे काय? आणि याचे अचूक उत्तर आहे आरोग्य. महामायाच्या स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी शुद्धोधन राजाने किती ब्राह्मणांना बोलवले होते? आणि याचे अचूक उत्तर आहे आठ ब्राह्मणांना. पाली भाषेचे मूळ नाव काय होते? आणि याचे अचूक उत्तर आहे मागधी. तथागत सिद्धार्थ बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर सर्वात अगोदर कोण दिसले होते? आणि याचे अचूक उत्तर होते ब्रह्मसहपती. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि आजच्या डेली प्रश्नावली सदरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे एक्कावन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दीक्षा समारंभाच्या वेळी व्यासपीठावर तथागताची जी मूर्ती होती ती कोणत्या धातूची होती? आणि याचे पर्याय आहेत एक सोन्याची, दोन चांदीची, तीन ब्रास धातूची, चार पितळीची. प्रश्न क्रमांक दोनशे बावन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसऱ्या दिवशी किती लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली? आणि याचे पर्याय आहेत एक दोन लाख लोकांना, दोन तीन लाख लोकांना, तीन चार लाख लोकांना, चार पाच लाख लोकांना. प्रश्न क्रमांक दोनशे त्रेपन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली तेव्हा बाबासाहेबांचे वय किती होते? आणि पर्याय आहेत एक साठ वर्ष, दोन चौसष्ट वर्ष, तीन पासष्ट वर्ष, चार त्रेसष्ट वर्ष. प्रश्न क्रमांक दोनशे चौपन्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दीक्षा समारंभाच्या वेळी स्वागतगीत कुणी गायले होते? आणि याचे पर्याय आहेत एक आशा भोसले, दोन इंदुमती वऱ्हाळ, तीन अनुराधा, चार माया. प्रश्न क्रमांक दोनशे पंचावन्न, नानकचंद रत्तू हा बाबासाहेबांचा कोण होता? आणि याचे पर्याय आहेत एक नोकर, दोन मित्र, तीन टायपिस्ट, चार ड्रायव्हर.
वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.